नमस्कार, मी रिद्धी वने, AB9च्या top 9 बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत करते. आज निवडणुकीच्या चौथ्या चरणाचा प्रचाराचा शेवटचा दिवस. येत्या 13 मे रोजी maharashtra त 11 लोकसभा जागांसाठी मतदान. maharashtra तील नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर, मावळ, शिरूर, पुणे, शिर्डी, बीड या लोकसभेच्या जागांवर मतदान. आज निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यातील प्रचाराच्या तोफा थंडावणार. पुणे जिल्हा मध्यवर्ती सरकारी बँकेच्या वेल्हा शाखेचे मॅनेजर विनायक तलवडेकर यांच्या निलंबनाची कारवाई. बारामती मतदारसंघाच्या मतदानाच्या दिवशी पहाटेपर्यंत बँक चालू ठेवण्याचा व्हिडिओ व्हायरल. sharad pawar पक्षाकडून सादर. रोहित पवारांच्या आरोपानंतर कारवाई. नंदुरबारमध्ये congress चे उमेदवार गोपाल पाडवी यांच्या प्रचारार्थ प्रियांका गांधींच्या सभेचं आयोजन. सभेला बाळासाहेब थोरात, नाना पटोले, congress च्या अनेक नेत्यांची उपस्थिती. आज हडपसरमध्ये sharad pawar, Aditya Thackarey यांची एकत्रित सभा. अमोल कोल्हे यांच्या प्रचारासाठी सभेचं आयोजन. उद्धव ठाकरे आज पालघर लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर. विविध शिष्टमंडळ, मुस्लिम संघटना यासह वाढवण बंदर विरोधी संघटनांची उद्धव ठाकरे भेट घेणार. तर 14 मे रोजी उद्धव ठाकरेंची जाहीर सभा. Aditya Thackarey आजपासून मुंबईच्या प्रचारात उतरणार. वरळीतून Aditya Thackarey प्रचाराला सुरुवात करणार, तर भायखळ्यात होणाऱ्या मशाल रॅलीत Aditya Thackarey सहभागी होणार. रावसाहेब दानवे 25 वर्ष खासदार असूनही संसदेत एकदाही आरक्षणाबाबत प्रश्न विचारला नाही. जर ओबीसी आरक्षणाला धक्का लागला तर शिंदे, फडणवीस, अजित पवारांच्या सरकारला सुट्टी देणार नाही. प्रकाश शेंडगे यांची रावसाहेब दानवेंवर टीका. कृत्रिम पाणी टंचाई, लासलगावमधील नागरिक त्रस्त. लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार घालण्याचा नागरिकांचा निर्णय. आज लासलगाव बंदीची हाक. अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा ABnine Marathi news. नजर प्रत्येक घडामोडीवर.